राजगुरुनगर शहरातील वातावरण अतिशय तणावपूर्ण होतं आणि आत्ताच काही वेळाआधी तुम्ही इथं आलात. नेमके काय विषय आहे? आपण कदम यांना भेटायला आलात उपोषणस्थळी.
राजगुरुनगरच्या इतिहासातली अतिशय दुर्दैवी, वाईट, घृणास्पद घटना घडली आणि त्याचे पडसाद समाजात उमटलेले आहेत. ती घटना मला समजल्यानंतर मी तातडीनं आपले प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेबांचा चार्ज संतोष पाटील साहेबांकडे आहे, त्यांच्याशी संपर्क केला. आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी पण या विषयावरती सगळी माहिती मी त्यांना दिली. संजयजी कदम या घटनेच्या निषेधार्थ आणि जो आमचा व्हीजेएनटी समाज आहे या समाजाला संरक्षण मिळावं, त्यांच्या संरक्षणाचा कायदा व्हावा, या दोन अतिशय चिमुकल्या मुलीच्या कुटुंबांना मदत व्हावी, हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालावं यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची भेट मी आत्ता घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. आमचे प्रदेश सरचिटणीस संजयजी राजेजी पांडे यांचं आणि त्यांचं बोलणं करून दिलं. उद्या चंद्रकांतदादा पाटील आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यापर्यंत या उपोषणाची आणि त्यांच्या मागण्यांची प्रत आणि माहिती मी पोचवणार आहे. आमची सर्व संघटना कार्यकर्ते या घटनेचा तीव्र आम्ही निषेध करतो. यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत. या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. अनेक घटना या समाजातल्या मुलींच्याबद्दल, महिलांच्याबद्दल घडलेले घडलेल्या आहेत आणि त्यामुळे यासाठी शासनाने एक तातडीने समिती निर्माण करावी. हे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालावी आणि मनोधरी योजनेपासून अन्य सगळ्या योजनांचा एकत्र विचार करून हे कुटुंब अतिशय गरीब आहे. सातकळसर ग्रामपंचायतच्या कचरा गाडीवरती काम करणारे त्यांचे वडील आहेत आणि म्हणून या कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा, त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी महिला बालविकास अधिकारी जे आहेत पी मनीषा त्यांच्याशी पण मी आत्ता संपर्क केलेला आहे आणि प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संपर्क केलेला आहे, आमच्या वरिष्ठांनी संपर्क केलेला आहे आणि त्यामुळं उद्यापर्यंत यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये शासन पातळीवरती योग्य निर्णय व्हावा अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे करतोय. भारतीय जनता पक्ष आणि आमचे सगळे पदाधिकारी या घटनेचा तीव्र निषेध करून जो अपराधी आहे, ज्याने हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे आणि अजून कोणी त्याच्यावर संबंधित असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि व्हीजेएनटी समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करू.
कदम यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत? कदम यांनी तुम्हाला काय काय मागण्या समोर तुमच्या पुढे सांगितल्या आणि तुमचं तुमच्या पक्षीय वरिष्ठांशी काय काय बोलणं झालं हे थोडंसं फक्त सविस्तरपणे सांगितलं.
संजयजी कदम यांच्या ज्या मागण्या आहेत की आत्ता गुन्हे दाखल झालेलं हे प्रकरण जे आहे हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चाललं पाहिजे, या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना मोठी मदत शासन पातळीवरती या गरीब कुटुंबाला झाली पाहिजे आणि जो आमचा व्हीजेएनटी समाज आहे या समाजातल्या अशा महिला मुलींवरती अनेक घटना मागच्या काळात झालेल्या आहेत आणि म्हणून या समाजाला विशिष्ट संरक्षण ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे या समाजाला देखील संरक्षण मिळावं यासाठी शासनाने तातडीने समिती निर्माण करावी, मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालावं अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आणि निश्चितपणानं आम्ही ह्या मागण्या वरिष्ठापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि आमचे प्रदेश सरचिटणीस राजेशजी पांडे यांना त्यांचं निवेदन मी आत्ता पाठवलं, ते प्रत्यक्ष त्यांच्याशी फोनवर बोलले. चंद्रकांतदादा पाटील यांनी देखील याबद्दल माहिती घेतली आणि उद्या ही सगळी माहिती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत जाईल आणि आम्ही प्रयत्न करू की त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करून ॲक्शन झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण जाऊन या अतिशय मानवतेला काळीमा फासणारं जे कृत्य ज्या व्यक्तीने आणि त्यांना कोणी सहकार्य करणारे असतील त्यांना फाशी शिक्षा व्हावी यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण न्यावं असं आम्ही देखील पक्षपाती लावून धरू, आमच्या नेत्यांना त्यासाठी विनंती करू आणि आमचं एक शिष्टमंडळ तातडीने त्यासाठी आमच्या नेत्यांना भेटेल. हो, सकाळी मी येतो लवकर, चंद्रकांत दादा बोलतील तुमच्याशी आणि मग देवेंद्रजीशी बोलतील, कसं करते बोलतील. आता निवेदन वगैरे पाठवतो.
आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व हॉलमार्क एच यू I D प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, सात शून्य आठ तीन पाच एक नऊ नऊ आठ तीन. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.